कमळी आणि निंगी मॉलमध्ये आलेल्या असतात. तिथे ऋषी आणि ऋषीच्या वहिनीची त्यांची भेट होते. तर ऋषी त्यां त्यांच्यावर चोरीचा आळ लागलेला असतो, तो पण आता त्यांना त्याच्यातून बाहेर काढलेलं असतं आणि मग त्यांना पिक्चरची ऑफर देतो, आपण आता पिक्चर बघूया. तर निंगी तयार होते, कमळी नको म्हणते, पण मग ऋषीच्या आग्रहाखातर त्या दोघीही पिक्चर पाहण्यासाठी तयार होतात. तर पिक्चर थिएटरमध्ये ऋषी तिकीटं काढतो आणि सगळे पिक्चर बघायला जातात. पण असं पिक्चर बघता बघता असं घडतं की ऋषी आणि कमळी खरंच त्या थिएटरमध्ये बंद होतात आणि मग तिथे रात्रभर त्यांना एकत्र घाल एकत्र राहावं लागतं. आणि मग इकडे ऋषीची वहिनी घरी पोहोचलेली असते आणि सगळेजण तिला विचारतात की ऋषी कुठे आहे, पण ती काहीही सांगत नाही, कारण की तिला सगळं माहिती असतं ऋषी कमळीसोबत असतो. तर ते ऐकून आता नयनताराला खूप राग येईन, त्यामुळे क वहिनी काहीच बोलत नाही. आणि मग इकडे मात्र ऋषी आणि कमळी एकाच तिथे दोघंही अडकलेले असतात. आणि खरंच क कमळी कमळीला खूप थंडी वाजत असते आणि कमळी रात्रभर तिथे असल्यामुळे कमळीला डोळा लागतो आणि ऋषीलाही तिथे झोप लागते. तर कमळी ऋषीच्या मांडीवर डोकं ठेवून तेथे झोपलेली असते आणि सगळेजण त्यांचा शोध घेत असतात. तर अनिकांत्या पण त्यांचा शोध घेत असतात. तर दोघेही तिथे अडकलेले असतात. तर ते दोघे तिथे असल्यामुळे निंगीला ऋषीची वहिनी घरी घेऊन जाते, पण सगळे त्या वहिनीला विचारत असतात, पण वहिनी मात्र काही बोलत नाही आणि सगळे म्हणतात तुला माहिती आहे ऋषी कुठे आहे, सांग लवकर ऋषी कुठे आहे, पण ती काही बोलत नाही. आणि तिथेच अनिकाने देखील पिक्चरचे तिकीट काढलेले असतात आणि अनिकालासुद्धा ऋषी शेजारचीच सीट बसण्यासाठी हवी असते. पण मग नंतर सगळेजण थिएटरला पिक्चर बघायला जातात. मग त्यानंतर असं घडतं की दोघे कमळी आणि ऋषी एकटे सापडतात, कारण की ते तिथे मॉलमध्ये अडक अडकलेले असतात. आणि मग इकडे ते दोघं रात्रभर तेथेच झोपलेले असतात. आणि मग नंतर सगळे घरचे ऋषीला बघण्यासाठी येतात. तर तिथे थिएटरमध्ये आल्याच्यानंतर त्यांना बघायला मिळतं की ऋषी आणि कमळी झोपलेले असतात, त्यांना निवांत झोप लागलेली असते. तर कमळीचं डोकं ऋषीच्या मांडीवर बघून अनिकाचा मात्र खूप जळफळाट झालेला असतो. अनिकाला खूप राग आलेला असतो, नयनतारालाही खूप राग आला असतो. तेव्हा नयनतारा म्हणते, काय चाललं आहे ऋषी हे, उठ. तेव्हा ऋषी उठतो आणि मग बघतो की कमळीला तर गाढ झोप लागलेली आहे आणि कमळी थंडीने अगदी कुडकुडी कुडकुडलेली असते, थंडी वाजलेली असते. पण सगळेजण त्यांच्याकडे शॉक होऊन बघत असतात. त्यांना वेगळाच गैरसमज त्यांच्या मनामध्ये झालेला असतो, कारण की दोघंही एकत्र असतात आणि कमळीचं डोकं ऋषीच्या मांडीवर असते. हे बघून अनिका अनिकाला खूप राग आलेला असतो. अनिकाचा राग एकदम अनावर झालेला असतो. तर अनिकाला हे सगळं बघून अनिकाच्या डोक्यामध्ये खूप काही विचार चाललेले असतात आणि सगळ्यांनाच हे बघून खूपच हे वाटत असतं. तर नयनताराही त्याला विचारत असते, पण तितक्यात ऋषी कमळीला उठवतो. उठवताच कमळीला खूप थंडी वाजलेली असते आणि कमळी बेशुद्ध होते. कमळी बेशुद्ध झाल्याच्या नंतर ऋषी कोणाकडेही न बघता, कोणाचंही न ऐकता कमळीला लगेच उचलून घेतो आणि मग कमळीला उचलून बाहेर ने नेत असतो. पण इकडे अनिकाला ते अगदीच सहन होत नाही. अनिकाला खूप राग येतो आणि हे सगळं तिथे हा सगळा प्रकार घडलेला असतो आणि हा स हा सगळा प्रकार नयनतारा स्वतःच्या डोळ्याने तेथे बघितलेला असतो. आता नयनतारा कमळीबद्दल एक मोठा निर्णय घेणार आहे, कमळी आणि ऋषीबद्दल. नेमका तो निर्णय कोणता असेल हा पुढील भागामध्ये बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.